हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या ताईंना. तर स्वागत आहे तुमचे Aditi_fashion.studioमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे काठपदर पॅटर्न. दोन दोन तीन तीनच पीस शिल्लक आहे, तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि काही पॅटर्नमध्ये पण आहे, त्याच्यात एक एक दोन दोन पीस शिल्लक आहे, ते पण तुम्हाला दाखवते. तर पहिले दाखवते नारायणपेठ. त्यामध्ये पहिला कलर आहे हा पेट्रोल ब्ल्यू कलर आणि त्याला वाईन कलरचं कॉम्बिनेशन आहे, सॉरी जांभळ्या कलरचं कॉम्बिनेशन आहे त्याला पर्पल कलरमध्ये. दुसरा आहे राणी कलर आणि त्याला बॉटल ग्रीन कलरमध्ये कॉम्बिनेशन आलेलं आहे. आणि तिसरा कलर आहे काळपट नेव्ही ब्ल्यू कलर आणि त्याला आकाशी कलरचं कॉम्बिनेशन आहे. साडी छान आहे, लांबीला रुंदीला भरपूर आहे. तुम्हाला एक साडी मी खोलून दाखवते. तीनच कलर शिल्लक आहे यामध्ये. हा आहे साडीचा पदर आणि असा आहे साडी. काळपट नेव्ही ब्ल्यू कलर आहे हा, खूप छान आहे. कलर कॉम्बिनेशन एक नंबर आहे साडीचं. आणि साडी अजिबात फुगणारी नाही, एकदम चापून चोपून बसणारी बघा तुम्ही. आणि हा आहे साडीचा ब्लाऊज पीस. पिसावर असे जरीची डॉट आलेले आहे, छोटे छोटे फुलं. तर ह्या साडीची प्राइस आहे 920 रुपये. जर तुम्हाला ही साडी आवडली असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती मला मेसेज करून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. तीनच कलर शिल्लक आहे. दुसरं पॅटर्न दाखवते, नथ पॅटर्न. त्यामध्येही तीनच कलर शिल्लक आहे. त्यातला पहिला कलर आहे पोपटी कलर आणि त्याला मोरपंखी कलरचं कॉन्ट्रास्ट आहे. दुसरा आहे पेट्रोल ब्ल्यू कलर आणि राणी कलरचं कॉम्बिनेशन. तिसरा कलर आहे रेड कलर आणि त्याला पण मोरपंखी कलरचं कॉन्ट्रास्ट आलेला आहे. यातला हा रेड कलर मी तुम्हाला खोलून दाखवते.
बघा ताईंनो, हा आहे साडीचा ब्लाऊज पीस. साडीवर पूर्ण गोल्डन कलरची जरी आहे आणि त्याच्यावर असे मोराचे डिझाईन आहे. पदर खूप छान आहे आणि त्याला असे टसल्स आलेले आहे पदराला पूर्ण. साडी पूर्ण भरलेली आहे. साडी एकदम चापून चोपून बसते. आणि हा आहे साडीचा ब्लाऊज पीस. 2 टोनमध्ये आहे ब्लाऊज पीसचा कलर. तर अशा या नथ पॅटर्न साडीची प्राइस आहे 999 रुपये. तिसरं पॅटर्न दाखवते, तक्षशिला. तक्षशिलामध्ये पण 3 कलर राहिलेले आहे फक्त शिल्लक. त्यातला हा पहिला कलर आहे राणी कलर, दुसरा आहे राणी कलर. हा पहिला कलर थोडासा लाईट असा बेबी पिंकमध्ये जातोय, थोडासा वाईन टाईप, आणि हा एकदम राणी कलर आहे. आणि हा आहे मोरपंखी कलर. कलर छान आहे साडीचे. आता हा कलर खोलून दाखवते. तर हा आहे तक्षशिला साडीचा ब्लाऊज पीस, हे पदर अशा प्रकारे पूर्ण भरलेली आहे साडी. हा नेसता पदर आहे साडीचा आणि हा आहे साडीचा ब्लाऊज पीस. तर या साडीची प्राइस आहे 750 रुपये. साडी खूप छान आहे, घातल्यावर एक नंबर दिसते. आता एक पॅटर्न आहे, त्यात एकच साडी आहे. मल कॉटनमध्ये साडी फुगत नाही, चोपून बसते. मस्टर्ड येलो कलर आहे साडीचा. साडी खूप छान आहे. ही साडीही मी तुम्हाला खोलून दाखवते.
हा आहे साडीचा पदर. साडीला असे टसल्स आलेले आहे.
नारको मन ठेवते तिकडे.
बघू शकता साडी पूर्ण भरलेली आहे आणि साडीला शायनिंगही आहे. लांबी रुंदीला भरपूर आहे साडी. आणि हा आहे साडीचा ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीसही खूप छान आहे साडीचा. आणि साडी खूप साडीला सिल्वर कलरमध्ये जरी आलेली आहे. साडीला अशी जरी आलेली आहे. काठ पण खूप छान आहे साडीचे, अजिबात गोळा होणारे काठ नाहीये. आणि ह्या साडीची प्राइस आहे 770 रुपये. एकच पीस शिल्लक राहिलेला आहे हा. त्यानंतर एक व्हाईटमध्ये आहे, क्रीम कलरमध्ये. साडी खूप छान आहे. अशी ही साडी आहे आणि त्याला हे काठ आलेले आहे. काठही खूप छान आहे साडीचे आणि साडी चोपून चापून बसणारी आहे. उंचीलाही भरपूर आहे साडी. आणि त्या साडीमध्ये हा ब्लाऊज पीस आलेला आहे. कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस आहे. पीस पण खूप छान आहे. ही साडी काय आता खोलत नाही आहे. साडीची प्राइस आहे. पदराला असे टसल्सही आलेले आहे. या साडीची प्राइस आहे 630 रुपये. जर तुम्हाला ही साडी आवडली असेल तर या साडीचा स्क्रीनशॉट घेऊन मला व्हॉट्सअपला मेसेज करून तुम्ही तुमची साडी बुक करा. दाखवते, त्यामध्ये दोनच कलर शिल्लक आहेत फक्त. ही एक पॅटर्न आहे, पॅटर्न छान आहे. तुम्ही असे कुठं बाहेर जाण्या येण्यासाठी किंवा घरात डेली यूजलाही वापरू शकता. तर त्यामध्ये हा पहिला कलर आहे मोरपंखी कलर आणि दुसरा कलर आहे ब्राऊन कलर. दोनच पीस शिल्लक आहे यामध्ये. तर मी हा ब्राऊन कलर ओपन करते. अशा प्रकारे हा साडीचा कलर पूर्ण सेम आहे आणि साडीला अशी पोटपट्टी आलेली आहे. साडीला शायनिंग आहे आणि जरीची काठाला लाइनिंग पण आहे. सॅटिन पट्ट्यामध्ये याची काठ जात आहे.
हा आहे साडीचा ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीसचं कापडही खूप छान आहे आणि पूर्ण साडीला दोन्ही साईडने अशी जरीची बॉर्डर आलेली आहे, जरीची लाइनिंग आहे सॉरी. साडी खूप छान आहे डेली यूजसाठी. तर अशा या साडीची प्राइस आहे 650 रुपये. साडी खूप छान आहे ताईंनो. त्याच्यामध्ये फक्त हे दोनच कलर शिल्लक आहेत. तुम्हाला जो कलर आवडेल त्या कलरचा स्क्रीनशॉट घ्या आणि मला व्हॉट्सअपला मेसेज करून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करा. घातल्यानंतर साडीचा लुक असा येतो. तुम्हाला मी पोस्टरही दाखवते साडीचं. आजचं दाखवलेलं कलेक्शन तुम्हाला जर आवडलेलं असेल तर वरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. आणि काही जर माझ्याकडून बोलण्यात चूक झाली असेल तर मला माफी असावी. Aditi_fashion.studio या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. Thank you.